जगात आपल्यासारखे लोक, म्हणजे तुम्ही जे कोणी हा व्हिडिओ बघताय, I am hundred percent sure की तुम्ही माझ्या या मताशी शंभर टक्के सहमत असाल की at any given point of time तुमच्यावर, माझ्यावर, आपल्यावर कुठलं का वाईटेस्ट वाईट संकट येईना, जगातल्या ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांपेक्षा आपण नेहमी चांगल्या परिस्थितीतच असणार आहोत. आपण अपंग नसणं, आपल्या आजूबाजूला आपल्यावर प्रेम करणारे, आपल्या मदतीला धावून येणारे लोक असणं, अर्थात यात कोणीतरी दगा देईल, कोणीतरी कमी पडेल, हे सगळं ठीक आहे, पण there is an ecosystem that always helps you. आपल्याकडे पुरेसे रिसोर्सेस असणं, म्हणजे आपलं शरीर धडधाकट असणं, आपल्याला व्यवस्थित विचार करता येणं, आपल्याला गणित, इंग्रजी, बेसिक मराठी जमणं, आपल्याला आपलं म्हणणं नीट मांडता येणं, या खूप बेसिक गोष्टी आहेत ज्या अनेकांना जमत नसतात. म्हणजेच we are lucky than a lot of them. आणि याबद्दल जर कृतज्ञतेची भावना, ग्रॅटिट्यूडची भावना की मी खरोखर लकी आहे, हे जर आपल्यात नसेल, I mean life is tough, संकट येणार आहेत, प्रॉब्लेम्स येणार आहेत, त्यांना सामोरं जाताना जर ही I am lucky, I have enough, in what sense की माझ्याकडे पुरेसं आहे, आता मी काही धावायची गरज नाहीये, मी काही करायची गरज नाही, या अर्थाने नव्हे, I have enough to handle this problems, ही जाणीव जर आपल्या मनात सतत नसेल तर मग स्ट्रेस कंट्रोलच्या बाहेर जाणार, जी लढाई आपण लढू पाहतोय ती लढाई नीट लढता येणार नाही आणि मग जीवनाला काय अर्थ राहिलाय वगैरे असं वाटायला लागेल.